लोकसभेमध्ये झालेल्या दारुण पराभवामध्ये सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या दोन्ही लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या. त्यात एक माढ्याची जागा जी धैर्यशील मोहितेंच्या माध्यमातून पवारांच्या राष्ट्रवादीने, तर सोलापूरची जागा प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून काँग्रेसने मिळवली. थोडक्यात दोन्ही लोकसभेच्या जागा भाजपकडनं गेल्या. आता विधानसभेची बारी आहे. 10 आमदारांचा जिल्हा असलेल्या सोलापूरमध्ये कधी काळी शरद पवारांचं वर्चस्व होतं, पण नंतर इथे भाजपने ताकद दाखवायला सुरुवात केली तेव्हा पवारांची पीछेहाट झाली. पण आता पुन्हा एकदा शरद पवार या जिल्ह्यामध्ये कमबॅक करतायत. याला कारण म्हणजे इथले भाजपचे नेते शरद पवार गटात सामील होऊन तुतारी चिन्हावरती विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तशा घडामोडी सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये घडतायत. यात महत्त्वाचं म्हणजे भाजपचे विधान परिषदेचे आमदार Ranjitsinh Mohite पाटील भाजपला सोडचिठ्ठी देऊन पवारांकडे येणार आहेत. अशीच काही नावं म्हणजे बबनदादा शिंदे, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, भगीरथ भालके, सांगोल्यात अभिजित पाटील. ही यादी आता वाढतच चालली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापुरात भाजपमधील अनेक दिग्गज नेते तुतारी हाती धरण्याच्या तयारीत आहेत. या सगळ्या हालचाली सांगतायत सोलापूरमध्ये औंधा शरद पवार भाजपला हाबाडा देणार आहेत. नेमका कसा? सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघात काय हालचाली सुरू आहेत, जिल्ह्यातले किती नेते पवारांच्या राष्ट्रवादीत येण्यासाठी इच्छुक आहेत, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर असे विधानसभेचे 10 मतदारसंघ या सोलापूर जिल्ह्यात येतात. यातील माढ्याचं पाहायचं झाल्यास भाजपचे विधान परिषदेचे आमदार Ranjitsinh Mohite पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातनं तुतारी चिन्हावरनं निवडणूक लढवू शकतात असं सांगितलं जात आहे. त्यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवली तेव्हा त्यांच्यासाठी रणजित मोहिते पाटील हे पडद्याआडून भूमिका बजावत होतेच. सध्या ते भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यांच्या आमदारकीची मुदत ही 2025 पर्यंत आहे. त्यामुळे ते आता विधानसभेच्या तोंडावरती उघड उघडपणे भाजपला सोडचिठ्ठी देऊ शकतात. रणजित मोहिते पाटील पवारांकडे आले तर अख्खं मोहिते घराणं पुन्हा पवारांकडे आलंय असा मेसेज नक्कीच जिल्ह्यात जाईल. बाकी माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्याने पवारांच्या भेटी घेतात. स्वतःच्या मुलाला म्हणजेच रणजित सिंह शिंदेंना तुतारीवरून लढवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा शरद पवारांची भेट घेतलेली आहे. आता शिंदे की मोहिते असा निर्णय शरद पवार ऐनवेळी घेण्याची शक्यता आहे. शेजारच्या पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधान परिषदेचे आमदार म्हणून गेली 6 वर्ष भाजपसोबत होते, पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी ते हातात तुतारी घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. प्रशांत परिचारक हे पूर्वाश्रमीचे शरद पवार गटाचे असून पुन्हा ते स्वगृही परतण्याच्या तयारीत आहेत असेही स्थानिक पातळीवरती चर्चा आहे. पंढरपूरच्या माजी नगराध्यक्ष साधना भोसले या देखील परिचारक गटाच्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनीही 2 दिवसांपूर्वी जयंत पाटलांची भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढ्यासाठी उमेदवारी मागितली. आणखी एक नाव म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील. अजित पवार राष्ट्रवादी सोडून गेल्यावरती अभिजित पाटील यांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी सांभाळत शरद पवारांना साथ दिली होती. पण लोकसभेच्या तोंडावरती त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता. पण आता ते पवारांकडे घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर राष्ट्रवादीचे माजी आमदार दिवंगत भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके, जे काही काळापूर्वी BRS पक्षामध्ये गेले होते, आता तेही घरवापसीसाठी इच्छुक आहेत. भगीरथ भालके देखील पंढरपूर मंगळवेढ्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी शरद पवारांची पुण्यात भेटही घेतल्याचं म्हटलं जातंय. बाकी सांगोल्याचे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे हे देखील यावेळेला शिवसेना आमदार शहाजी बापू यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मात्र महायुतीची ही जागा शिंदेच्या शिवसेनेकडे जाणार असल्यामुळे दीपक साळुंखे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करतायत. पण पवार सांगोल्याची जागा शेकापला सोडू शकतात अशी शक्यता आहे. गणपतराव देशमुखांचे नातू डॉक्टर बाबाराजे देशमुखांना इथनं उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जात आहे. बाकी करमाळ्यात विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे अपक्ष असले तरी अजित पवार यांच्या गटाचे म्हणून ओळखले जातात. मात्र या विधानसभेला संजय शिंदे हे महायुतीतून न लढता पुन्हा एकदा अपक्ष म्हणूनच निवडणूक लढवणार असल्यामुळे महायुतीसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. बाकी माळशिरसमधनं उत्तम जानकर यांची उमेदवारी फिक्सच आहे. लोकसभेला त्यांनी धैर्यशील मोहितेंच्या मागे ताकद उभी केली होती, त्यांनी केलेला पक्षप्रवेश हे सगळं पाहता त्यांना माळशिरसची उमेदवारी द्यावीच लागणार आहे. थोडक्यात जिल्ह्यातील माढा, पंढरपूर, मंगळवेढा, करमाळा, माळशिरस, सांगोल्यामध्ये शरद पवारांची आत्तापासूनच सरशी झाल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील बहुतांश ग्रामीण मतदारसंघात यावेळी पवारांची तुतारी हाती घेण्यासाठी महायुतीतील अनेक दिग्गज नेते प्रयत्न करतात. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका महायुतीला आणि प्रामुख्याने भाजपला बसणार याची जाणीव असल्यामुळे अनेक नेते जरांगेंची एका बाजूला भेट घेत आहेत तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांच्या भेटीला देखील जात आहेत आणि याचमुळे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभेपूर्वी अनेक धक्के पचवावे लागणार आहेत. आता सोलापूर जिल्ह्याचं बोलायचं झालं तर खरं तर पाईपलाईनमध्ये असलेले हे पक्षप्रवेश शरद पवारांच्या राजकारणासाठी देखील महत्त्वाचेच आहेत, कारण शरद पवार हे सुरुवातीपासूनच सोलापूर जिल्ह्यावरती आपलं वर्चस्व राखून होते. काँग्रेस सोडून राष्ट्रवादीची स्थापना केल्याच्या नंतर देखील शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात मोठा झंझावात निर्माण केलेला, इतका की शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती एखादा दगड जरी निवडणुकीत उभा केला तरी तो निवडून येत असायचा, अशी ताकद पवार बाळगून होते. पण भाजपच्या एंट्रीनंतर पवारांची पिछेहाट जिल्ह्यात पाहायला मिळाली. एक एक विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघ हातातून निसटत गेले. वर्षानुवर्ष ताब्यात असलेल्या सोलापूर जिल्हा परिषद, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, सोलापूर दूध संघ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही राष्ट्रवादीच्या हातून निसटत गेली. त्या 2019 मध्ये मोहिते घराणं भाजपमध्ये जाण्यामुळे जिल्ह्यात उरली सुरली राष्ट्रवादी देखील संपुष्टात आलेली. पण 2024च्या लोकसभेच्या वेळेस समीकरणं पालटली आणि आता जिल्ह्यातील दिग्गज इच्छुकांच्या रांगा पाहता पुन्हा पवारांनी सोलापुरात कमबॅक केल्याचं दिसतंय. महायुतीच्या त्यातही भाजपच्या हातून सोलापुरातल्या दोन्ही लोकसभेच्या जागा तर गेल्याच, आता विधानसभेतही भाजपला पवार हाबाडा देणार असल्याचं आत्ताच स्पष्ट दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं, सोलापूरच्या राजकारणात आणखी काय घडामोडी घडतील, आणखी किती पक्षप्रवेश होतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.